नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जात आहोत शेतामध्ये. शेतामध्ये आज आपण बैलगाडी नाही आणली, तर आपली बैलगाडी आहे घरी. तर आपण निघालो पायगाडीने. पाहूया, आम्ही पायी पायी जातो मित्रांनो. तर आमचं पिल्लूला घेऊन जातो. पिल्लूचं सगळं खाण्यापिण्याचं साहित्य घेऊन आपण निघालो शेतामध्ये मित्रांनो. आणि बॅकग्राऊंडला पाहू शकता तुम्ही डोंगर. त्या डोंगरावरती आपण चारा कापायला जातो. इमर्जन्सी असलं की आपण चारा कापायला जातो, म्हणजे आपला वेळ भेटला नाही शेतात तर आपण डोंगरावरती चारा कापून घेतो मित्रांनो. लय मोठं चारा वगैरे आहे त्याला आणि चारा पाहिजे तेवढा आपण कापून आणतो आपल्या बैलांसाठी. नेहमी आपण बैलांना हिरवा चारा देतो मित्रांनो. आणि जवळ खूप छान आहे ते डोंगर, फिरायला पण कधी मध्ये आपण जातो तर फिरायला पण जातो आणि फिरायचं काम पण होतो. आणि बैलांना चारा, काही आपले बकरे असतात त्यांना चारा पण आपण कापून आणतो. म्हणजे आपले दोघं कामं होतात, फिरणं पण होतो आणि बैलांना चारा, कुत्र्यांना चारा पण आपण घेऊन जातो खाण्यासाठी मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा डोंगर आहे आपल्या गावाजवळ, तर खूप छान मित्रांनो. तर अडीअडचणीला आपला जवळ पडतो म्हणून आपण त्यांना चारा लगेच कापून आणतो आणि खाऊ घालतो बैलांना. आणि आमच्या दिदीला घेऊन आता निघालो आपण. कांदे, आपले कांदे निवडायचं काम चालू आहे. चांगले चांगले कांदे, काही सडलेले कांदे ते आपण डायरेक्ट फेकून देतो मित्रांनो. तर आपण शेतामध्ये निघालो आता हळूहळू आपल्या दिदीला घेऊन. तर आपली दिदी काय चालत नाही आज, तर दिदी खूप जोरात पळते आणि तिला आज आपण उचलून नेतो आहे. तर तिला फार खाली सोडलं का खूप लई पळत पळत जाते. पण आज रस्त्याने सुद्धा चिखल असल्यामुळे दिदी काय चालायला ऐकत नाही मित्रांनो. म्हणून आपण दिदीला उचलून नेले आहे. दिदी निवांत चालले आपल्या कडीवरती बसून. पाहू घे तुम्ही, असं तिला बसवले मित्रांनो आमची दिदी. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण लहान लहान लेकराला घेऊन शेतामध्ये कामं जावं, काम करावं लागतं मित्रांनो. कारण आपल्या शेतीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर कमी करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.